नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. आपल्याला हा मस्त असा बटाट्याचा पराठा बनवायचा आहे. लहान मुलांना आणि मोठ्या माणसांनाही आवडणारी ही रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अगोदरच कणिक मळून ठेवलेला आहे, गव्हाच्या पिठाचा गोळा करून ठेवलेला आहे. दहा ते बारा पराठे होतील किंवा सात ते आठ, जशी आपण साईज घेऊ त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहेत, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर हे बटाटे बॉईल करून घेतलेले आहे आणि ते स्मॅश करून घ्यायचे आहे. स्मॅशरनेही स्मॅश करू शकतात, पण मी हातानेच सगळे कुस्करून घेणार आहे. अगदी अशा पद्धतीने सगळे बटाटे कुस्करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. सगळ्यात अगोदर मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरं, अद्रक लसणाची पेस्ट, कस्तुरी मेथी आणि बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं हातानेच मिक्स करायचं आहे आपल्याला. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आपण जशी बटाट्याची चटणी बनवतो तशी चटणी बनवून घेऊ शकतो आणि डायरेक्ट बटाट्यांमध्ये मसाले टाकूनही आपण पराठा बनवू शकतो. तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे भाजी बनवून आणि पराठ्यामध्ये आपण घालू शकतो. त्यानंतर माझ्याकडे चाट मसाला नव्हता म्हणून मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळल्यामुळे मस्त असा चटपटा स्वाद येतो. तुम्हाला लागेल तसं आंबटप्रमाणे आमचूर पावडरही टाकू शकतात. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर मस्त असा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण मस्त पराठा लाटायला घेणार आहोत. हे बघा, एक चपातीचा एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो मसाला आहे पराठ्यासाठी बनवलेला तो भरून घ्यायचा आहे. आपण दोन पोळ्या नाही लाटून घेणार, एकामध्येच पूर्ण भरणार आहोत. जसं पुरण भरतो, सारण भरतो तसं अगदी अशा पद्धतीने भरपूर सारा मसाला भरून आपल्याला त्याचं तोंड पूर्ण दाबून घ्यायचं आहे. उरलेला भाग काढायचा किंवा तिथेच प्रेस करून द्यायचा. चटणी सगळीकडे पसरल्या जाईल, म्हणजे तो मसाला पसरला जाईल. पूर्ण तो पसरून घ्यायचा आहे आणि हळूहळू असा मस्त आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी छान लागतो हा पराठा. तुम्ही मैद्याची चपातीही लाटू शकतात, पण मी गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे.
घरामध्ये सगळ्यांना आवडेल ही रेसिपी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने पूर्ण कडाकडा लाटून घ्यायचा आहे. हळूहळू पराठा उचलायचा नाही आहे, हळूहळू लाटून घ्यायचा आहे आणि आपण नंतर तव्यावरती घालून मस्त असा लाल होईपर्यंत शेकून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशी सगळीकडे भाजी पसरली आहे आणि आपण आता तव्यावरती शेकून घेणार आहोत. शेकताना लगेच तेल घालायचं नाहीये, पलटण्यानंतर एक बाजू शेकल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. नंतर तेल घातलं की मस्त असा कलर पण येतो. हे बघा, मस्त असा कलर येतो. दोन्हीकडून तेल लावून घ्यायचं आहे आणि लाल होईपर्यंत पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा गरमागरम आपला हा पराठा दिसतोय. कलर पण एकदम छान दिसतोय त्याचा. अशा पद्धतीने आपल्याला सगळे पराठे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, किती सुंदर दिसतोय पराठा. सगळे पराठे बनवून झाले. तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. हे बघा, केचपसोबत अगदी चविष्ट लागतो. रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.